ही महायुतीची सरकार आहे, ही जातीवादी सरकार आहे आणि यांना कुठंतरी निवडणूकमध्ये यांचे सीट वाढवण्यासाठी हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण गरजेचं आहे, ज्याच्यामुळे यांना असं वाटतंय की त्यांची सीटं वाढतील. त्यातील कुठंतरी मुस्लिम समाजाला टार्गेट केला जातो. तो जो ढोंगी महाराज आहे तो जेव्हा ग्रंथ घेऊन बसलेला आहे, ते ग्रंथचे पुढे एक कागद ठेवलेला आहे आणि त्याला ते वाचण्यात दिलंय. देशील मोहम्मद संदर्भात तो वाचतोय आणि देशचे मुख्यमंत्री येऊन म्हणतात की त्यांचे केसालाही धक्का लागला तर आम्ही शांत बसणार नाही. म्हणजे कुठंतरी सरकार यांना पाठबळ देते का मुस्लिम समाजाविरोधात काही ना काही तुम्ही बोला आणि आम्ही तुमच्या बरोबर आहे. तर लगेच एक छोटा चेतन येतो 1.5 फुटाचा आणि तो महाराष्ट्र अहमदनगरमध्ये येऊन डायरेक्ट मुस्लिम समाजाला धमकी देतो की आम्ही तुम्हाला घुसून माराल. की ही जी सरकार आहे यांना इलेक्शनच्या पहिले कुठं ना कुठं दंगल घडवायची आहे. कोल्हापूर, सातारा, अहमदनगर हे कायम संवेदनशील त्यांनी बनवून ठेवलेत आहेत.
नमस्कार, U24 news मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतोय की रामगिरी महाराजांच्या वक्तव्यानंतर संपूर्ण मुस्लिम समाज जो आहे तो पेटून उठला. संपूर्ण महाराष्ट्रात त्यांच्या वक्तव्याचे पडसाद उमटताना आपल्याला दिसले. संपूर्ण मुस्लिम समाज रस्त्यावर उतरला आणि त्यानंतर नितेश राणे यांनी रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ रॅली काढली आणि त्यांनी देखील मुस्लिम समाजावर थेट निशाणा साधला आणि त्याचे पडसाद देखील संपूर्ण महाराष्ट्रात उमटताना आपल्याला दिसतंय. आपण जर पाहिलं तर रामगिरी महाराज तसेच नितेश राणे यांच्या दोघांविरोधात गुन्हे दाखल झालेले असूनही त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नाहीये, अद्यापही त्यांना अटक करण्यात आलेली नाही. तर याच संदर्भात आता ह्याच्यामध्ये जे MIMचे माजी खासदार आहेत इम्तियाज जलील त्यांनी महाराष्ट्र शासनाला अल्टिमेटम दिलंय की जर 5 दिवसांच्या आत नितेश राणे व रामगिरी महाराजांना अटक झाली नाही तर थेट आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील मुस्लिम समाज घेऊन मुंबईला येऊ आणि मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांना आम्ही त्या ठिकाणी संविधानाची प्रत देऊ आणि त्यांचे जे कर्तव्य आहे त्याची जाणीव करून त्यांना देऊ. तसेच इम्तियाज जलील यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील मुस्लिम समाज मुंबईला जाणार असल्याची घोषणा या ठिकाणी केली, जर 5 दिवसात अटक झाली नाही तर. याच संदर्भात बोलण्यासाठी डॉक्टर परवेज अश्रफी आपल्यासोबत आहेत. काय माहिती द्याल, कसं पाहताय या सगळ्या घटनेकडे?
जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा तेव्हा एक विशिष्ट समाज, अल्पसंख्याक समाजाला टार्गेट केला जातो. आणि आपल्याला सगळ्याला माहिती आहे की ही जी महायुतीची सरकार आहे ही जातीवादी सरकार आहे आणि यांना कुठंतरी निवडणूकमध्ये यांचे सीट वाढवण्यासाठी हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण गरजेचं आहे, ज्याच्यामुळे यांना असं वाटतंय की त्यांची सीटं वाढतील. आपण विशालगड बघा, विशालगडामध्ये दर्गा कुठं आहेत, किल्ला कुठं आहेत आणि अतिक्रमण कुठं आहे. ते अतिक्रमणचं सोडून ते गावात मुस्लिम समाजाचे लोकांच्यावर हल्ले करण्यात आले, मशिदीची विटंबना करण्यात आली. त्याच्यानंतर हे पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल का कुठंतरी मुस्लिम समाजाला टार्गेट केला जातो.
तो जो ढोंगी महाराज आहे तो जेव्हा ग्रंथ घेऊन बसलेला आहे, ते ग्रंथचे पुढे एक कागद ठेवलेला आहे आणि त्याला ते वाचण्यात दिलंय. प्रेषित मोहम्मद संदर्भात तो वाचतोय आणि वाचल्यानंतर तो त्याचं स्पष्टीकरण चुकीच्या पद्धतीने देतोय. मग हे चालू असताना जेव्हा प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचा अपमान होतोय तर पूर्ण महाराष्ट्रात नाही तर पूर्ण जगात याचा पडसाद उमटतोय. तर या गोष्टीला कुठंतरी सरकारने ब्रेक द्यायला पाहिजे. तर दुसऱ्या दिवशी आपले प्रदेशचे मुख्यमंत्री येऊन म्हणतात की त्यांच्या केसालाही धक्का लागला तर आम्ही शांत बसणार नाही. म्हणजे कुठंतरी सरकार यांना पाठबळ देते का मुस्लिम समाजाविरोधात काही ना काही तुम्ही बोला आणि आम्ही तुमच्या बरोबर आहे. हेच होत नाही, याचाच कुठंतरी अजून निवारा होत नाहीये, तर लगेच एक छोटा चेतन येतो 1.5 फुटाचा आणि तो महाराष्ट्र अहमदनगरमध्ये येऊन डायरेक्ट मुस्लिम समाजाला धमकी देतो की आम्ही तुम्हाला घुसून माराल. हे का बोललं जातं? कारण यांचे जे पप्पा आहेत ते सागर बंगल्यावर बसलेले आणि ते नेहमी छोटा चेतननी या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे का आपले जे आहेत ते सागर बंगल्यावर बसलेले आहेत. मग याच्यावरून समजून येतोय की ही जी सरकार आहे यांना इलेक्शनच्या पहिले कुठं ना कुठे दंगल घडवायची आहे. कोल्हापूर, सातारा, अहमदनगर हे कायम संवेदनशील त्यांनी बनवून ठेवलेलं आहे. याच पार्श्वभूमीवर जेव्हा आपण पाहतोय की हे सगळं चालत असताना कुठं ना कुठं मुस्लिम समाजाला टार्गेट केला जातो, म्हणून महाराष्ट्राचे MIMचे प्रदेश अध्यक्ष माजी खासदार इम्तियाज जलील साहेब यांनी सरकारला 5 दिवसाचा अल्टिमेटम दिलाय की 5 दिवसामध्ये हे काय जे चाललंय याला कुठंतरी तुम्ही ब्रेक लावा. जर तुम्ही ब्रेक लावता तुम्हाला येत नसेल तर 5 दिवसानंतर ते समस्त मुस्लिम समाजाची, हे पक्षाचा विषय इथं कुठे येत नाही, समस्त मुस्लिम समाजाची आणि संविधानप्रेमी लोकांच्या तर्फे ते एक भूमिका जाहीर करतील आणि त्या भूमिकाच्या माध्यमातून तारीख जाहीर करतील. त्या तारखेच्या माध्यमातून त्या दिवशी पूर्ण महाराष्ट्रातून समस्त संविधानप्रेमी आणि मुस्लिम समाज हे रॅलीचे याच्यामध्ये और मुंबईला येणार आहेत आणि मुंबईमध्ये महायुतीचे जी सरकार आहे त्याच्यातले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना संविधानाची प्रत देऊन यांना जाणीव करून देणार आहे की हा देश संविधानावर चालतो, तुमचे आणि माझे विचारधारेवर चालत नाही. त्याचबरोबर जे महाराष्ट्राचे जे DG police प्रशासन जे आहेत त्यांनाही ही जाणीव करून देण्याचे आहे का कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवणे हे तुमचं काम आहे. फक्त एका समाजाला दाबणे आणि दुसऱ्या समाजाला खुलं सोडून देणे हे तुमचं काम नसून कायदा सुव्यवस्था ठेवणे हे तुमचं काम आहे. तर ज्या वेळेस तुम्ही पोलीस प्रशासनामध्ये भरती झाले त्यावेळेस तुम्ही एक शपथ घेतली होती, ती शपथाची जाणीव करून देण्यासाठी ती शपथाची प्रत DG आणि बाकीचे पोलीस प्रशासन आहे त्यांना देण्याचं आव्हान माजी खासदार इम्तियाज जलील साहेब यांनी केलेलं आहे.
निश्चितच आपण पाहतोय की MIMचे प्रदेश अध्यक्ष माजी खासदार यांनी फेसबुकच्या माध्यमातून तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून अल्टिमेटम दिलंय महाराष्ट्र शासनाला की जर 5 दिवसात त्या दोघांनी अटक करण्यात आली नाही तर अशी भव्य स्वरूपाची रॅली घेऊन आम्ही मुंबईला येऊ. आपण जर याची सर्व जी पार्श्वभूमी पाहिली, जर तुम्ही जे विशालगडाचं देखील तुम्ही यामध्ये उल्लेख केला, तर आपण कुठेतरी पाहू शकतो की सध्या विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामुळे हे सगळं घडतंय का?
नक्कीच हा जो पूर्ण जे चालू आहे की म्हणजे मुस्लिम समाजाला टार्गेट करायचा, जिथं मुस्लिम समाज कमी आहे तिथं जाऊन त्यांच्यावर हल्ले करायचे, मशिदीवर हल्ले करायचा आणि प्रभू रामाचं नाव घ्यायचा, छत्रपतींचं नाव घ्यायचा आणि हल्ले करायचे आणि असं दाखवायचा की आम्ही आमचा जो आहे आमचा संविधानावर विश्वास नसून आम्ही एक हिंदू राष्ट्र तयार करतोय, पण ते हिंदू राष्ट्राच्या नावावर हे हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण करून याचा फायदा येणाऱ्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये यांना कुठंतरी व्हावा या उद्देशाने हे सगळं षडयंत्र सरकारमार्फत घडत आहे असं मला वाटतं.
आता तुम्ही या सगळ्याकडे कसं पाहता आणि अहमदनगरमधून तुमची काय भूमिका राहणार आहे जर 5 दिवसात अटक झाली नाही तर?
आम्ही तर प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील साहेब यांच्या आदेशाची वाट पाहतोय. 5 दिवसानंतर ते जे आदेश देतील तर नक्कीच अहमदनगर नाही तर पूर्ण महाराष्ट्रातून आणि पूर्ण देशातून मुंबईला लोक मुख्यमंत्री यांच्या दालनावर धडकणार आहेत. आणि ते फक्त एकच का त्यांना जाणीव करून द्यायची की हा देश संविधानावर चालतोय, तुमचे आणि माझे विचारधारेवर चालत नाही, हे जाणीव करून देण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रामधून लोक तिथं धडकणार आहेत. त्याच्यात अहमदनगरमध्येही खूप मोठा वाटा असणार आहे.
निश्चितच आपण पाहतोय की माजी खासदार इम्तियाज जलील यांनी नुकतेच अल्टिमेटम दिलेला आहे महाराष्ट्र शासनाला, जर 5 दिवसात नितेश राणे व रामगिरी महाराज यांना जर अटक झाली नाही तर थेट मोर्चा घेऊन तिरंगे सोबत असतील आणि थेट मोर्चा घेऊन आम्ही मुख्यमंत्र्यांना घेरू आणि त्यांना संविधान देऊन त्यांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देऊ असा इशारा इम्तियाज जलील यांनी दिलाय. आणि आपण पाहतोय की त्याचे देखील पडसाद आता संपूर्ण उमटताना आपल्याला दिसत आहेत. आणि आपण पाहू शकतो की ज्या पद्धतीने इम्तियाज जलील यांनी महाराष्ट्र शासनाला अल्टिमेटम दिलंय तर महाराष्ट्र शासनातर्फे काही कारवाई होणार का, नितेश राणे तसेच रामगिरी महाराजांना अटक केली जाणार का, हे पाहणं सध्या महत्वाचं ठरणार आहे.